नमस्कार, आपण पाहता छावा न्यूज. आज आपण आमरण उपोषण या उपोषणस्थळी पोहोचलेलो आहोत. तर काय मागण्या आहेत आपल्या? नाव सांगा आपलं.
माझं नाव अमित अण्णासाहेब चव चव्हाण, राहणार पकडूर, तालुका भूम. मी देशसेवा करीत आहे, सध्या सुट्टीवर आहे. तर मला उपोषणाची वेळ आली याचं कारण असं आहे की मनोरगामध्ये रस्त्याची कामं सहा कामं आमच्या गावात मंजूर आहेत, त्याचा निधी बी आलेला आहे. त्यातले अर्धा निधी गुत्तेदारांनी या ग्रामपंचायतनी अर्धा निधी उचलू उचलला, पण त्या का रस्त्याचे काम बिलकुल काहीच झालेलं नाही. तर त्या रस्त्याचे अक्षरशः दोनशे ते दीडशे माणसं एका रस्त्यावर राहतात, तर तिथं वैद्यकीय सेवा येत नाही, कुठला डॉक्टर येत नाही. त्या रस जर यांनी ठेकेदारांनी रस्ता केला असता ते ठेकेदार बी शेतकरीच आहेत, त्यांना पण त्याची जाणीव झाली नाही. तर आम्ही ह्याचं सगळं पाठपुरावठा पंचायत समि आधी पंचायत समितीला भूमला दिलता, त्याचं आंदोलन बी केलं होतं आम्ही. त्यावेळेस आ आठ सात दोन हजार चोवीस पंचवीसला आम्ही आंदोलन केलं तिथं. त्यावेळेस आम्ही दो एक दिवसाचं आंदोलन झालं होतं. त्यावेळेस समजूत काढण्यासाठी एक पंचायत समितीने समिती ल गठीत केली होती. त्या समिती की चौकशी करून आम्ही योग्य ती कारवाई करू.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस समिती गठीत केली?
हा, त्यावेळेस समिती गठीत त्यांनी केली होती. आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही समिती गठीत करून चौकशी करून त्यावेळी आम्ही योग्य ती कारवाई करू.
त्याचा निकाल आला का तुमच्या?
त्यांच्यात काही निकाल झालेला नाही. अरे दबाव दबाव आलेला असल्यामुळं काय की त्यांचा दाब दबाव झाला काय माहीत नाही. त्यांनी ते प्र
नाही, दबावावर कोणावर आणला? तुमच्यावरती आणला का त्यांच्यावर?
ते प्रकरण जाग्यावर दाबलं. त्यांनी काहीच आम्हाला रिझल्ट म्हणून काही कुठल्या गोष्टीचा रिझल्ट दिलेला नाही. ना त्या ठेकेदाराची चौकशी झाली, ना त्या रस्त्याची काय कारवाई झाली. ती चौकशीला आले स्वतः, चौकशी लिहून त्यांच्या हात त्यांना चालायला आहे ना, हातात चपला देऊन ते स्वतः आलेत. त्यांनी तरी पण त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला तिथला काही निर्णय भेटलेला नाही. सगळे डॉक्युमेंट पुरावे देऊन तरी तरी पण आम्हाला निर्णय, त्याच्यामुळे आम्हाला धाराशिवला यायची, जिल्हाधिकारी कार्यालय ते आपल्या ह्याच्या पुढे यायची आम्हाला गरज पडली.
तुम्ही या उपोषणस्थळी उपोषण करायच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलं का?
दिलतं ना निवेदन दिलं. सात आठ दिवसाचं आम्ही यांना टायमिंग पण दिलता, अल्टिमेट दिलतं, पण त्यां काही सकट नाही, काही भूमिका झाली नाही, काही काही झालं नाही.
अल्टिमेट दिलं होतं, त्याच्यावर त्यांची काय भूमिका होती?
डायरेक्ट आम्ही इथं उपोषणाला दुसरा दिवस आहे, अजून पण उपोष काही भूमिका नाही. एक रस्त्याचं काम चालू झालं आहे आत्ता सध्या ज्येष्ठ, पण त्यात पण काही उप नाही, फक्त एक जे सी बी लावलेली आहे त्यांनी. काही काम नुसतं एक देखावासाठी काम चालू केलेलं आहे तिथं.
तर एकंदरीत आपण पाहिलं गावामधील रस्ते, एका गावामध्ये भरपूर लोक राहतात, त्यांच्या जाण्या येण्याची सुविधा असते आणि मनरेगामधून भरपूर कामं चालतात. आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अशी वस्तुस्थिती झालेली आहे की एजंटगिरीसारखं अधिकाऱ्यांना पैसे द्यायचे, बिलं उचलायची, काम पूर्ण झाल्यासारखं दाखवायचं आणि याच्यामध्ये फक्त पिळवणूक होती ती सर्वसामान्य माणसाची. तर हे असे न होता यांची मागणी आज दुसरा दिवस आहे यांचा उपोषणाचा. यांनी याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलं, पण यांच्या निवेदनाला केराची टोपली दाखवली त्यांनी आणि आज यांच्यावरती आज हे फौजी आहेत. विचार करायची गोष्ट आहे, जय जवान जय किसान म्हणून आपण नारा देतो. जवान सीमेवरती गोळ्या खातो आणि किसान शेतात आत्महत्या करून मरतोय. आज ही वस्तुस्थिती आहे. तर यांच्या अ, उपोषणाची दखल घेऊन शासनाने यांच्या मागण्या तत्काळ पूर्ण कराव्या. धन्यवाद. अजून.